मी माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, कुऱ्हाड खुर्द. गेल्या पाच सहा महिन्यापासून आमच्या इथे पाणी पुरवठा योजना असून देखील नियमितप्रमाणे पाणी पुरवठा होत नाही आहे. प्रत्येक वाल्ला पंधरा ते वीस दिवसानंतर पाणी येतं. त्यामुळे पाण्यामध्ये जंतूचं प्रमाण, पावसाळा असल्यामुळे गावामध्ये गंदगी अशा समस्यांचा विळखा आज कुऱ्हाड गावाला बसलेला आहे. याच्याकडे ग्रामपंचायत, ग्रामविकास अधिकारी, सरपंच यांचं दुर्लक्ष आहे. त्यांचं लक्ष वेधण्याकरता आज मी ही समस्या आपल्यामार्फत मांडू इच्छितो. वास्तविक पाहता ग्रामीण विकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचा मतदारसंघ असल्यावर देखील आज ह्या कामांकडे पंचायतीचं दुर्लक्ष होतं आहे. पाणी पुर पाणी पुरवठा कर्मचारी आणि कर्मचारी हे दहा वाजायच्या आत ग्रामपंचायतीला कुलूप लावून कुठे निघून जातात त्यांचा तपास नाही आहे. व्यवस्थित पाणी पुरवठा होत नसल्यामुळे आरोग्याच्या समस्या ह्या भेडसव नागरिकांना भेडसावत आहे. म्हणून संबंधितांनी लक्ष घालावं आणि ह्या गावाच्या समस्या आणि पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा पुढचं आंदोलन हे छेडण्यात येईल आणि पर्यायाने ग्रामपंचायतीला कुलूप देखील ठोकण्यात येईल. असेही ते दहा वाजेनंतर कुलूप लावून निघून जाता, तर पंचायत नसल्यावर गाव पाणी पुरवठा करेल याची संबंधितांनी दखल घ्यावी.
किती पाणी पुरवठा योजना आहे कुऱ्हाड गावासाठी? किती पाणी पुरवठा योजना आहे?
पाणी पुरवठा योजना गावाला दोन तीन पाणी पुरवठा योजना आहे आणि दोन तीन पाणी पुरवठा योजना असल्यावर विहिरीमध्ये पाणी भरपूर आहे. सो शंभर शंभर सिंपल पंप आहे आणि पाणी भरपूर असताना देखील पाणी पुरवठा होत नाही. पर्यायाने याच्याकडे कर्मचाऱ्यांचं आणि सरपंच, ग्रामसेवक यांचं दुर्लक्ष आहे.
पाणी आल्यावर
पा टीशेल जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून टीशेल हे गावाला माहीत नाही. पंचायतीमध्ये आजही गेले तरी टीशेल नाही आहे. आणि गावामध्ये सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या ज्या विहिरी आहे त्या विहिरींची स्वच्छता नाही आहे, त्या विहिरींमध्ये टीशेल टाकल्या जात नाही आहे, त्या विहिरींच्या आजूबाजूला खूपच घाण आहे. आणि गावाच्या गावा गावाच्या ज्या विहिरी आहे, सार्वजनिक विहिरी आहे, स्टँडवरची जी सार्वजनिक विहीर आहे त्या विहिरीमध्ये दररोज दुपारी मुलं झेपतात, त्याकडे देखील सरपंच व ग्रामसेवक कर्मचाऱ्यांचं लक्ष नाही आहे. आणि त्या विहिरीचं पाणी लोक वापरतात, गुळणा करतात आणि तिथे रोज दुपारी त्या विहिरीमध्ये झेपल्या जातं आणि उड्या मारता वरतून. अशा ह्या सार्वजनिक विहिरींची झालेली दुरवस्था थांबवण्यासाठी त्या विहिरींमध्ये टीशेल टाकणं अतिशय गरजेचं आहे.
कुऱ्हाड खुर्द येथे बसस्टँडची अतिशय दुर्दैव दुर्दैव परिस्थिती झालेली आहे. कारण बसस्टँडवरती शाळेत जाणाऱ्या मुली आहेत भरपूर. अतिक्रमणाची अतिक्रमणाची अतिक्रमण भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. तरी ग्रामपंचायतीकडे वारंवार लोकांनी अर्ज करून सुद्धा ते ग्रामपंचायतीचं अतिक्रमण निघत नाही. तसेच मुलींना जाण्यासाठी उभं राहण्यासाठी बसस्टँडची व्यवस्था नाही. बसस्टँड परिसरामध्ये दारूचा सर्रास विक्री विक्री होते, ते सुद्धा थांबावी व हा परिसर चांगला स्वच्छ आणि मोकळा करण्यात यावा, हीच मी प्रशासनाला म्हणजेच ग्रामपंचायतीला मागणी करतो. तसेच दादा सरपंच असताना एक गटार बांधले गेलेले आहे मस्जिदच्या समोर. त्या गटारीमध्ये तेव्हाच्या बांधल्यानंतर अजूनपर्यंत तिथे घाण काढलेली नाही. एक वेळेस जर तुम्हाला जे खोटं वाटत असेल तर आपण तिकडे ग्रामपंचायती तुम्ही तिथे जाऊन मस्जिदीकडे जाऊन बघू शकतात की आज त्या ग्रामपंचायतीची दुरवस्था काय झालेली आहे. आणि तसेच पुढील या बाबांच्या घराकडे बोला बाबांची.
मी संतोष साधू भगत, राहणार कुऱ्हाड खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी ग्रामपंचायतीला विनंतीपूर्वक अर्ज केलेला आहे. ना माझ्या प्लॉट शेजारी सुखदेव महाजन यांनी प्लॉटिंगचे काम केले आहे, परंतु त्यांनी सुखदेव महाजन, पुंडलिक महाजन व रमेश महाजन यांनी रोड लगत पाणी वाहून येणाऱ्या नाल्या आहे त्या पूर्णपणे दाबून टाकलेल्या आहे. तरी ते नवीन प्लॉटिंगचं पाणी येणारं आमच्या जुन्या प्लॉटिंगमधून निघत आहे. तरी ग्रामपंचायतीला अर्ज देऊन सुद्धा त्यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि माझ्या घराजवळ एक बिना विक्री झालेला प्लॉट आहे, त्यामध्ये लोक घाण कचरा आणून टाकतात, तरी ग्रामपंचायतीला अर्ज देऊन ते घाण मोड मोडता येत नाही त्यांना. माझ्या घरातील मंडळी दोन वेळा आजारी पडली तरी ग्रामपंचायत त्याचं काही सुखदुःख नाही. तरी ते ग्रामपंचायत असून नसून काय कामाचे आहे.
तुम्ही ते घाण उचलले तर काही आंदोलन, उपोषण
काय काय आंदोलन करता भाऊ?
कोणी ऐकत नाही.
हा.
कुऱ्हाड खुर्द येथे तांत्रिक अ, पाणी पुरवठ्याची समस्या उद्भवल्यामुळे थोडंसं दोन तीन दिवस व नागरिकांना त्रास सहन करावा लागला, त्याबद्दल मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. मोठी वॉटर सप्लायची पाईपलाईन एक दिवस फुटलेली असल्यामुळे, तसेच एक अ, गावठाण बस स्टँड परिसरातली एक पाण्याच्या टाकीची पाईपलाईनही फुटलेली असल्यामुळे दोन तीन दिवस जो पाणीपुरवठा विस्कळीत झाला तो परवा पाईपलाईन जोडल्यामुळे सुरळीत झालेला आहे. तरी एक दोन तीन दिवसात पाणीपुरवठ्याचं नियोजन व्यवस्थित होईल. तसेच आतापर्यंत जशी आम्ही गावाला पाणीपुरवठा व्यवस्थित केला तसा यापुढेही करत राहू यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. तसेच काही बसस्टँड परिसरात आमच्या घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, कारण तिथे दोन्ही बाजूच्या पाचोरा रस्त्याच्या आणि लोहारा रस्त्याच्या गटारी तुंबलेल्या असल्यामुळे तिथून पाणी निघून जात नाही, ते पाणी रस्त्यावर तुंबलेलं असल्यामुळे तिथे घाणीचे साम्राज्य आहे. तरी आमचा प्रयत्न त्या गटारी साफ करण्यासाठी आहे, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तरी लवकरात लवकर ती तिथल्याही परिसराची स्वच्छता करण्यात येईल.
तुम्ही काढलेल्या बनवलेल्या गटारीवर अतिक्रमण झाले म्हणून साफसफाई करता येत नाही असे ऐकले.
हां, गटारीवर अतिक्रमण असल्यामुळे साफसफाई करता येत नाही, पण आता आम्ही लवकरात लवकर त्या गटारी साफ करण्याचं नियोजन आमचं आहे.
अतिक्रमण काढणार आहे.
नाही, अतिक्रमणपेक्षा आम्ही आमच्या ज्या ग्रामपंचायतीच्या गटारी आहेत त्या आम्ही मोकळ्या करणार आहे, कारण स्वच्छता कारण स्वच्छता हे आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे.
मग अतिक्रमणचाही विषय गाजतोय. नाही, अतिक्रमणचाही विषय गाजतोय.
आणि ते
विद्यार्थ्यांना उभं राहायला जागा नाही, बस स्टँडची
जर जर सर्व सदस्य आणि गावकऱ्यांनी साथ दिली तर तीही करण्याचा आमचा प्रयत्न राहील, काढण्याचा प्रयत्न राहील.
अतिक्रमण काढू.